महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री, कराड दक्षिणचे विद्यमान आमदार माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण बाबांनी कराडमध्ये पाणी प्रश्न अवकाळी पावसामुळे अचानक उपस्थित झाल्यामुळे जनतेची होत असलेली गैरसोय पाहता तीस पाण्याचे टँकर उपलब्ध करून दिले. त्याबद्दल कराडमधील जनतेच्या वतीनं त्यांची पुरेपूर काळजी घेणाऱ्या लोकनेत्याचे जाहीर आभार. कराड शहराचा पाणी प्रश्न वाढत असून अशी आणीबाणी याआधी क्वचित निर्माण झाली असावी, पण सध्या हा पाणी प्रश्न मोठा निर्माण झालाय. त्यामुळे सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून लोकप्रिय माजी मुख्यमंत्री आमदार माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण बाबांच्या पुढाकाराने कराड शहरासाठी आणखीन वीस पाण्याच्या पिण्याच्या पाण्याचे टँकर शहरवासियांसाठी दाखल झाले. पाणी प्रश्न परिस्थिती निर्माण झाली त्यावेळी कराड शहरात दहा टँकर सेवेत होते, पण आता आणखीन वीस टँकर कराडच्या पाणी प्रश्न आपल्या परीने मिटवण्यासाठी कराडकरांच्या सेवेसाठी उपलब्ध केला आहे. पिण्याच्या पाण्याचे टँकर किमान चार हजार लिटरचे असून एकूण तीस टँकरच्या माध्यमातून कराड शहराला दररोज एक लाख वीस हजार लिटर पाणी उपलब्ध करून दिलं आहे. यासाठी माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचे मोलाचे सहकार्य मिळाले आहे. कराड शहरासाठी पाणी पुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन नदीच्या पाण्यातून वाहून गेली असल्याने कराड शहराला होणारा पाणीपुरवठा खंडित झाला होता. याच परिस्थितीवर राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री आमदार माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण बाबांनी तातडीने पालिका अधिकारी तसेच प्रांत अधिकारी, हायवेचे अधिकारी व एम जी पीचे अधिकारी यांची संयुक्त मीटिंग घेऊन प्रमुख पाच सूचना केल्या होत्या. त्या सूचनांची काही प्रमाणात अंमलबजावणी पालिका प्रशासनाकडून झाली होती. तरीसुद्धा कराड शहराचा पाणी प्रश्न गंभीर होत गेल्याने आमदार माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण यांनी पलूस कडेगावचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांना संपर्क करून त्यांना अतिरिक्त पाण्याच्या टँकरची मागणी केली. त्यानुसार डॉक्टर विश्वजित कदम यांच्याकडून वीस पाण्याचे टँकर तातडीने पाठवण्यात आले. त्यानुसार आधी कराडमध्ये सेवा देत असल्याने दहा टँकर सहित आणखी वीस टँकर असे तीस पिण्याच्या पाण्याचे टँकर मलकापूर पाणी योजनेतून भरून कराड शहरासाठी सेवेसाठी दाखल झाले आहेत. Hirkani News करिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.